मित्रांनो, कधी तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारला आहे का? हजारो वर्षांपूर्वी जेव्हा मोठमोठी हॉस्पिटल्स नव्हती, महागडी औषधे नव्हती, स्कॅन, एक्सरे, टेस्ट्स वगैरे काहीच नव्हते, तरी देखील लोक ऐंशी ते नव्वद वर्षांपर्यंत ताजेतवाने, निरोगी आणि दीर्घायुषी कसे जगायचे? आपण नेहमी पाहतो आपले आजोबा, आजी, पणजोबा, पणजी हे सहज ऐंशी ते नव्वद वर्ष जगलेले असतात आणि त्यातील बरेच जण शेवटपर्यंत चालतंबोलतं आयुष्य जगतात. त्यांना आजच्या सारखे डझनभर आजार नव्हते, महागडी औषधं घ्यावी लागत नव्हती, हॉस्पिटलमध्ये वर्षानुवर्ष धावपळ करावी लागत नव्हती. पण आजच्या काळात काय होतंय? आज प्रत्येक व्यक्ती छोट्यापासून मोठ्यापर्यंत कुठल्या ना कुठल्या आजाराने त्रस्त आहे. मधुमेह, बीपी, हृदयविकार, पोटाचे आजार, मानसिक तणाव, निद्रानाश, ही यादी संपतच नाही. इतकंच काय, आज जन्मलेल्या छोट्या बाळालाही आजार असतात. आता प्रश्न असा उभा राहतो की असं का होतंय? जेव्हा आपल्या पूर्वजांना आजार होत नव्हते तेव्हा आज आपण इतक्या औषधं आणि तंत्रज्ञान असूनही का त्रस्त आहोत? यामागचं कारण नेमकं काय आहे? मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्हीही ऐंशी ते नव्वद वर्ष जगू शकता, तुमचं शरीर नेहमी ताजेतवाने राहील, तुम्हाला महागडी औषधे घ्यावी लागणार नाही, हॉस्पिटलचे फेरे मारावे लागणार नाही आणि तुमच्या आधीपासून असलेल्या आजारांवरही घरच्या घरी नैसर्गिक उपचार करता येतील, तर तुम्हाला हे जाणून घ्यायची इच्छा होईल ना? कारण खरे औषध आपल्या भोवतीच आहे, आपल्या स्वयंपाकघरात, आपल्या अंगणात, आपल्या निसर्गात. आपण जे दुर्लक्षित करतो तेच आपले खरे आरोग्याचे रहस्य आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ नक्की पूर्ण ऐका, कारण इथे तुम्हाला अशी माहिती मिळणार आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकेल, तुमचं आरोग्य बदलू शकेल. आणि हो, जर तुम्ही अजून S R Parkare चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, कारण पुढे येणारे असेच अनमोल आरोग्याचे रहस्य तुम्ही नक्की जाणून घ्यायला हवे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एक कथा सांगितली जाईल जी ऐकल्यानंतर तुमच्या सर्व समस्या संपतील, कारण कथेद्वारे सांगितलेली माहिती चांगल्या प्रकारे समजते आणि ती आपण कधीच विसरत नाही. तर चला कथा सुरू करूया. एकदा काय झाले, एका गावात मोठे ज्ञानी गुरु लोकांना उपदेश देण्यासाठी आले होते. गावक्यांनी त्यांना एका मोठ्या पिंपळाखाली बसवले.
सगळीकडे शांत वातावरण होते. गावकरी एकामागून एक त्या पिंपळाखाली जमले होते आणि गुरूंच्या शब्दांकडे मन लावून ऐकत होते. तेव्हा गावक्यांमधून एक तरुण, ज्याचे नाव राहुल होते, तो पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावर एक कुतूहल होते, पण त्याच्या डोळ्यात चिंता स्पष्ट दिसत होती. त्याने नम्रपणे गुरूंच्या पाया पडून विचारले, गुरुदेव, आजकाल जवळजवळ सगळे लोक आजारांनी त्रस्त झालेले आहे. थोडासा ऋतू बदल झाला की नव्वद टक्के लोक लगेच आजारी पडतात. पण आमचे आजोबा, आजी, आमचे पूर्वज, त्यांना बघा ना, कितीही थंडी असो, कितीही ऊन पडो, कितीही पाऊस पडो, तरी ते निरोगी राहत होते. त्यांच्या काळात इतके आजार नव्हते. पण आज मात्र परिस्थिती उलटी झाली आहे. आज माणूस कोणत्याही वयाचा असो, तो कधी ना कधी औषधाच्या अधीन झालेलाच आहे. गुरुदेव, हे आजार येतात कुठून आणि आपण यापासून कायमचे कसे मुक्त होऊ शकतो? कृपया आम्हाला असा उपाय सांगा की आपण कधीच आजारी पडणार नाही आणि जे लोक आज सध्या आजाराने त्रस्त आहे त्यांनी ह्या उपायाने पुन्हा एकदा निरोगी व्हावे. गुरुदेव, खूप गरीब लोक आहेत ज्यांच्याकडे महागड्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी पैसे नाही. उपचार नाही मिळाल्यामुळे त्यांना मृत्यूला सामोरे जावे लागते. गुरुदेव, आम्हाला असा साधा, सोपा आणि स्वस्त उपाय शिकवा की जो कोणीही सहज करू शकेल आणि जो केल्याने आम्ही सर्वजण तरुण, ऊर्जावान आणि निरोगी राहू. आम्हाला पुन्हा कधीही कोणताही आजार होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. गुरूंचे उत्तर. राहुलचे बोलणे ऐकून गुरूंच्या चेहऱ्यावर एक शांत स्मित उमटले. ते प्रेमाने म्हणाले, बाळा राहुल, तू फार मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारलास. हा प्रश्न केवळ तुझा नाही, तर इथं बसलेल्या प्रत्येक गावक्याच्या मनातला आहे. खरं तर हा प्रश्न आज संपूर्ण जगाच्या मनात आहे. आज माणूस शिक्षणाने पुढे गेला, पैशाने श्रीमंत झाला, तंत्रज्ञानाने प्रगत झाला, पण आरोग्य मात्र हरवत गेले. आधीच्या काळात लोक आजारी का पडत नव्हते? कारण त्यांचे जीवन निसर्गाशी जुळलेले होते. त्यांचा आहार, दिनचर्या, काम, चालणे, बोलणे सर्व काही निसर्गाच्या नियमांप्रमाणे होते. आज आपण निसर्गापासून दूर गेलो आहोत आणि म्हणूनच शरीरावर आजारांचे सावट आले आहे. गुरु पुढे सांगतात, माझ्या बाळांनो, आज मी तुम्हाला पाच नैसर्गिक औषधींबद्दल सांगणार आहे. ही औषधी काही नवीन नाही, या आपल्या धरतीमातेचे वरदान आहे.
या तुमच्या घरातच मिळतील किंवा गावातील बाजारात फक्त वीस ते पंचवीस रुपयात उपलब्ध होतील. या औषधींचा योग्य वापर केला तर तुमचं शरीर आतून स्वच्छ राहील आणि ज्या शरीरात आतून स्वच्छता असते तिथे आजार कधीच होत नाही. तुम्ही रोज अंघोळ करून शरीर बाहेरून स्वच्छ ठेवता, पण शरीराच्या आत साचलेली घाण कधी साफ करता का? नाही ना. तीच आतली घाण हळूहळू आजारांना जन्म देते. म्हणून लक्षात ठेवा, शरीराच्या आतली घाण नियमितपणे साफ केली तर आजारांना जागाच उरणार नाही. आणि जेव्हा शरीर आजारमुक्त असेल तेव्हा तुम्ही नेहमी तरुण, ऊर्जावान आणि आनंदी राहाल. गुरु पुढे सांगतात. गुरु गावक्यांकडे पाहून म्हणाले, बाळांनो, शरीरातील ही घाण बाहेर काढण्याआधी आपण हे नीट समजून घेतले पाहिजे की ही घाण शरीरात तयारच कशी होते. जेव्हा आपण अन्न खातो तेव्हा ते आपल्या तोंडातून पोटात जाते. पोटात त्याचे प्राथमिक पचन होते. त्यानंतर ते लहान आतड्यात जाते, जिथे अन्नाचे मुख्य पचन आणि पोषणतत्वांचे शोषण होते. उरलेले अन्न मोठ्या आतड्यात जाते आणि मग शरीरातून मलरूपाने बाहेर टाकले जाते. पण लक्षात घ्या, आपल्या पोटात गेलेले अन्न वेगवेगळ्या वेळेत पचते. अन्न पचण्याचा वेळ गुरु पुढे समजावतात. धान्य पचायला सहा ते आठ तास लागतात. जर ते जड अन्न असेल तर कधी कधी दहा ते बारा तासही लागतात. भाज्या पचायला तीन ते सहा तास लागतात. आणि फळे फळे पचायला फक्त तीस मिनिटे ते तीन तास इतकाच वेळ लागतो. म्हणजे फळे आणि भाज्या पटकन पचतात, पण धान्य पचायला मात्र खूप वेळ लागतो. आता बघा, आपण दिवसातून दोन ते तीन वेळा धान्य खातो. मग काय होतं? आधी खाल्लेले धान्य पूर्ण पचलेले नसतानाच आपण पुन्हा नवे धान्य खातो आणि ते धान्य पचण्याऐवजी पोटात सडायला लागते. जिथे अन्न सडते तिथे जंतू तयार होतात, गॅस तयार होतो आणि इथूनच रोगांची सुरुवात होते. घाण कुठे साचते? गुरु पुढे गावक्यांना सांगतात, म्हणूनच शरीर आतून स्वच्छ करणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या शरीरात घाण तीन ठिकाणी तयार होते. आपल्या आहारनलिकेत, आपल्या पोटात डार्क स्विंगलमध्ये आणि आपल्या आतड्यांमध्ये.
जर ही घाण जास्त काळ तिथेच राहिली तर ती संपूर्ण शरीरात पसरते आणि भयानक आजार निर्माण करते. जेव्हा ही घाण आतड्यांमध्ये साचते तेव्हा ती आपल्या संपूर्ण रक्तप्रवाहाला दूषित करते, कारण आतडी अन्न शोषून आपल्याला रक्त पुरवतात. तेच रक्त आपल्याला पोषण व ऊर्जा देते. पण जर आतडीच घाणेरडी असतील तर तीच घाण रक्तात जाईल. ते गंदे रक्त संपूर्ण शरीरात फिरेल आणि मग एकामागून एक आजार आपल्याला जखडायला सुरुवात करतात. कब्ज, अल्सर, कॅन्सर, त्वचारोग, टीबी असे असंख्य भयंकर आजार याच कारणामुळे होतात. म्हणूनच शरीरातील ही घाण स्वच्छ करणे खूप गरजेचे आहे. आज मी तुम्हाला पाच अशा नैसर्गिक औषधींबद्दल सांगणार आहे, ज्या जर तुम्ही तुमच्या जीवनशैलीत स्वीकारल्या तर तुमच्या शरीरात कधीच घाण साचणार नाही, तुम्ही कधीही आजारी पडणार नाही आणि तुम्ही दीर्घकाळ तरुण, निरोगी आणि आनंदी राहाल. तेव्हा गावक्यांमधून राहुल उभा राहिला आणि म्हणाला, गुरुदेव, आम्हाला लवकर त्या औषधींबद्दल सांगा, कारण आजच आमचं आयुष्य बदलायचं आहे. आम्ही सगळे आपल्याकडून ते औषध जाणून घेण्यास उत्सुक आहोत. मग गुरु पहिली औषधी सांगताना म्हणाले, सर्वात पहिले औषध म्हणजे आवळा. आयुर्वेदात असे म्हटले गेले आहे की शंभर फळे एका बाजूला आणि आवळा एका बाजूला. आवळा हे असे औषध आहे जे तुमचे ऐंशी टक्के रोग नष्ट करू शकते. फक्त याचा एकट्याचा वापर केल्याने डोक्यापासून पायापर्यंत सर्व काही तरुण होते. सकाळी रिकाम्या पोटी एक आवळा खाल्ल्यास तुम्हाला कधीही रोग होणार नाही. तुमची इम्युनिटी, प्रतिरोधक शक्ती वाढेल. रोग तुमच्या आसपास फिरकणे सुद्धा थांबतील. तुम्ही वृद्ध झालात तरी तुमच्यामध्ये ऊर्जा टिकून राहील. आवळा तुमच्या डोळ्यांची दृष्टी तीक्ष्ण करतो. वर्षभरात आवळा फक्त तीन ते चार महिने येतो. या तीन ते चार महिन्यात तुम्ही दररोज आवळ्याचे सेवन करा. याचे सेवन केल्याने तुमची थकावट कमी होते, कमजोरी दूर होते. जशी कुठलीही त्वचेची ॲलर्जी असेल तर ती नाहीशी होते. तुमच्या त्वचेवर तेज येते. तुम्ही लवकर वृद्ध दिसत नाही, तर दीर्घकाळ तरुण राहता. आवळ्यामुळे तुमची लिव्हर आणि किडनी व्यवस्थित कार्य करतात.
तुमचे पचनतंत्र मजबूत होते आणि नीट काम करते. पोटात साचलेली घाण पूर्णपणे निघून जाते. पोट साफ होऊ लागते. आवळा म्हणजे डोळ्यांसाठी वरदान. तुमची दृष्टी वाढते. वृद्धापकाळात होणारा मोतीबिंदू तुम्हाला कधीच होणार नाही. आवळा तुमच्या वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांना संतुलित ठेवतो, कारण हे तिन्ही दोष बिघडले तर आपले शरीर आजारांनी ग्रस्त होते. आवळ्याचे सेवन केल्याने आपल्याला सर्दी, जुकाम, कॅन्सर, कोलेस्टेरॉल, लठ्ठपणा यांसारख्या भयंकर आजारांपासून संरक्षण मिळते. यानंतर गुरु दुसरी औषधी सांगताना म्हणाले, हळद. आयुर्वेदात असे सांगितले गेले आहे की एक हळद हजारो रोगांवर औषध आहे. दररोज एक ग्लास पाणी गरम करून त्यात अर्धा चमचा हळद मिसळा आणि ते पाणी थोडं थोडं करत प्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हळद घरची तयार केलेली असावी. बाजारातून आणलेली हळद पूर्ण शुद्ध नसते. म्हणूनच तुम्ही संपूर्ण कच्ची हळद घ्या, ती घरीच तयार करा आणि मग तिचा वापर करा. ह्या हळदीचे पाणी तुम्हाला हजारो रोगांपासून वाचवेल आणि मुलांसाठी तर ते विशेष गुणकारी औषध आहे, कारण यामुळे वीर्य दाट होते आणि ताकद वाढते. हळदीचे पाणी आपल्या आतड्यांसाठी आणि कंबरदुखीसाठी फार फायदेशीर आहे. हे पाणी आपले हृदय तंदुरुस्त ठेवते आणि हृदयाची क्षमता वाढवते. आपले हृदय नीट काम करत नाही कारण रक्त त्यात गोठायला लागते. रक्ताच्या धमन्यांमध्ये रक्त घट्ट होऊ लागते, ज्यासाठी डॉक्टर रक्त पातळ करणाऱ्या औषधांचा सल्ला देतात. पण हेच हळदीचे पाणी रक्त पातळही करते, शुद्धही करते आणि स्वच्छही करते. दररोज सकाळी हळदीचे पाणी प्यायल्याने चेहऱ्यावर तेज येते. चेहऱ्यावरील सुरकुत्या, पिंपल्स, मुरुमे आणि त्वचेच्या सर्व समस्या नाहीशा होतात. यासोबतच हळदीचे पाणी तुमचे मूत्रपिंड, किडनी आणि यकृत, लिव्हर मजबूत करते. लिव्हरची कार्यक्षमता वाढते, त्यामुळे अन्न नीट पचते आणि पचनाशी संबंधित सर्व रोग नाहीसे होतात. बद्धकोष्ठता, अफारा, डोकेदुखी, मायग्रेन, आळस यांसारख्या समस्या जवळही फिरकत नाही. म्हणूनच हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी आपल्या स्वयंपाकघरात, आपल्या भाज्यांमध्ये आणि आपल्या जेवणामध्ये हळदीचा वापर करायला शिकवले, कारण त्यांना आधीपासूनच तिच्या महत्त्वाची जाण होती. आज हळदीशिवाय आपण कोणतीही भाजी तयार करू शकत नाही.
हळद आपल्याला कॅन्सरसारख्या भयंकर आजारांपासून वाचवते. ती आपल्या शरीरातील गठिया बरी करते, सांधेदुखी कमी करते, थकवा दूर करते, लठ्ठपणा कमी करते, तणाव आणि थकावट दूर ठेवते. यानंतर गुरु तिसरी औषधी सांगताना म्हणाले, तुलसी. तुलसीचे पाणी सेवन केल्याने पचनतंत्र सुधारते आणि अपचनाच्या तक्रारी कमी होतात. याचे सेवन केल्याने दमा, अस्थमा आणि फुफ्फुसांचे आजार दूर होण्यास मदत होते. तुलसीचे सेवन केल्याने मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक स्थिती सुधारते. हे सेवन रक्तदाब नियंत्रणात ठेवते आणि हृदयाचे आरोग्य उत्तम राखते. तुलसीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्म मुबलक प्रमाणात असतात. म्हणूनच तिचे सेवन संसर्गाविरुद्ध, इन्फेक्शन विरुद्ध आपल्याला मदत करते. तिच्या सेवनाने तुम्हाला ताप, मलेरिया, सायनस, दमा, मूत्रमार्गातील संसर्ग, घशाचे इन्फेक्शन, विषाणूजन्य रोग आणि हृदयविकारांपासून संरक्षण मिळते. म्हणूनच तुलसीचे नियमित सेवन करून शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारता येते. मग गुरु चौथी औषधी सांगताना म्हणाले, निंबाची पाने. आयुर्वेदामध्ये निंबाच्या पानांना सर्व रोग निवारण असे म्हटले गेले आहे. ही प्रत्येक आजारावरची औषध आहे. निंबाची पाने आपल्या घरांच्या आजूबाजूलाच सहज मिळतात. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे खर्च करण्याची गरज नसते. निंबाची पाने केवळ शारीरिक फायदा देत नाही, तर तुमचा मन शांत करतात आणि मेंदूला बळकट बनवण्याचे कार्यही करतात. निंबाच्या पानामध्ये असे गुण असतात जे तुम्हाला जंतूपासून वाचवतात. तुमच्या शरीरात जे जंतू निर्माण होतात त्यांना हे नष्ट करतात. जर तुम्ही दररोज सकाळी निंबाची पाने सेवन केली तर ते तुमच्या त्वचेसाठी उपयुक्त ठरते. सकाळी रिकाम्या पोटी दोन निंबाची पाने चावल्यास अल्सर, बद्धकोष्ठता यांसारखे आजार दूर होतात. अनेकदा पोटात उष्णता वाढल्यामुळे तोंडात फोड येतात. निंबाची पाने सेवन केल्याने ते फोडही बरे होतात. तसेच निंबाची पाने आपल्या प्रतिरोधक शक्तीला, इम्युनिटी पॉवर वाढवतात. सकाळी रिकाम्या पोटी निंबाचे पाणी प्यायल्याने रक्तात साचलेली घाण बाहेर पडते व रक्त शुद्ध होते. शरीरावर असलेले मुरूम, मुहासे देखील बरे होऊ लागतात.
कारण जे फोडफुंसी होतात ते आपल्या शरीरात साचलेल्या घाणेमुळे होतात. निंबाचे पाणी पचनशक्ती वाढवते, तसेच पोटातील जंत व इतर बॅक्टेरिया नष्ट करते. यामुळे पोटातील संसर्ग, इन्फेक्शन दूर होतो. निंबाचे पाणी आपल्या आतड्यांमध्ये साचलेली घाणसुद्धा बाहेर काढते, आतडे स्वच्छ करते. मधुमेहाच्या डायबिटीज रुग्णांसाठी तर निंबाचे पाणी रामबाण औषध आहे, कारण निंबाचे पाणी रक्तामध्ये असलेली साखर नियंत्रणात ठेवते. निंबाचे पाणी प्यायल्याने ताप, मलेरिया, डेंग्यू यांसारखे आजार तुमच्या आसपास सुद्धा फिरकत नाही. निंबाचे पाणी तुमच्या त्वचेसाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे त्वचा तरुण राहते, चेहऱ्यावर तेज येते. निंबाच्या पानांचा लेप जर तुम्ही चेहऱ्यावर लावला तर चेहऱ्यावरचे सर्व डाग नाहीसे होतात. आता तुम्हाला निंबाचे पाणी कसे बनवायचे तेही जाणून घ्या. एक ग्लास गरम पाणी करा, त्यात निंबाची पाने टाका. पाणी हिरवट होईपर्यंत आणि अर्धे उरेपर्यंत उकळू द्या. नंतर ते गाळून घ्या. ते पाणी प्यायला थोडे कडू लागेल म्हणून तुम्ही त्यात मध घालू शकता. पण लक्षात ठेवा, मधुमेह, डायबिटीज असलेल्या रुग्णांनी पाण्यात मध घालू नये. मग गुरु राहुलला म्हणाले, या चार औषधीबरोबरच मी तुला अजून एक औषध सांगतो जी आपल्या शरीरातील रोग दूर करण्यात अत्यंत उपयुक्त आहे, आणि ती औषधी म्हणजे कोरफड, एलोवेरा. कोरफड आपल्याला सहज उपलब्ध होते. मधुमेहाच्या डायबिटीज रुग्णांसाठी ती सर्वात जास्त फायदेशीर आहे. सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा एलोवेराचा रस घेतल्यास डायबिटीज कमी होतो. आपल्या शरीराच्या आत एखादा अवयव सडायला लागला किंवा खराब झाला तर डॉक्टर त्याला काढून टाकण्याचा सल्ला देतात, पण त्यालाही बरे करण्याची ताकद एलोवेराच्या रसात असते. जर तू त्या अंगावर हा एलोवेरा लावला किंवा त्याची मालिश केली किंवा त्याचा रस प्यायला तर तुझा तो आजारी भाग काही दिवसांतच बरा होतो. तुझ्या पोटाच्या आत जर काही जखम असेल तर ती जखमही हा एलोवेरा सहज बरी करू शकतो. तुझ्या कानात जर वेदना होत असतील तर एलोवेराचा रसाची एक थेंब कानात टाक, कानदुखीही बरी होईल. एलोवेराचा रस पिण्याने चेहऱ्यावर तेज येते. ज्यांना भूक लागत नाही त्यांना भूक लागू लागते. बद्धकोष्ठता आणि पोटाशी संबंधित सगळे रोग दूर होतात. रक्तातील कमतरता भरून निघते. यामुळे लठ्ठपणाही कमी होतो. सांधेदुखी आणि कंबरदुखी सुद्धा नाहीशी होते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कोरफडीचा रस फक्त तीन ते चार चमचेच घ्यावा. आणि हो, एक गोष्ट अजून लक्षात ठेव, गर्भवती स्त्रिया आणि लहान मुलांना दूध पाजणाऱ्या माता यांनी याचे सेवन करू नये. यानंतर गुरु राहुलला म्हणाले, राहुला, ही पाच औषधी आवळा, तुळस, हळद, नीम आणि कोरफड या औषधी आहेत ज्या आपल्याला निसर्गाकडून सहज मिळतात. यापैकी काही औषधी आपल्या घरात आधीपासून असतात आणि काही दहा ते वीस रुपयात मिळतात. या औषधी दिसायला जरी स्वस्त असल्या तरी त्या तुझ्या हजारो रुपयांच्या औषधांपेक्षा कितीतरी मौल्यवान आहे. ज्या कामासाठी हजारो लाखो रुपयांच्या औषधांना जमणार नाही ते काम या दहा ते वीस रुपयांच्या औषधी करू शकतात. ज्यांनी यांचे पालन केले त्यांना कधीही कोणताही रोग होणार नाही. ते दीर्घकाळ तरुण, निरोगी आणि हष्टपुष्ट राहतील आणि ते लोक नेहमी आपल्या जीवनात आनंदी राहतील, तसेच आपल्या शरीरात नेहमी ताजेतवानेपणा आणि तंदुरुस्ती अनुभवतील. यानंतर राहुल म्हणाला, गुरुदेव, मीही या नियमांचे पालन करीन आणि आपण सांगितलेल्या या औषधीची सेवन करीन. मग राहुलने गुरुदेवांचे आभार मानले. मित्रांनो, आपले खरे आरोग्याचे रहस्य निसर्गामध्येच दडलेले आहे. महागडी औषधे, हॉस्पिटल्स, चाचण्या यांच्यावर अवलंबून न राहता आपण घरच्या घरी नैसर्गिक उपायांनी निरोगी राहू शकतो. शरीराची बाहेरची स्वच्छता जितकी महत्त्वाची आहे तितकीच आतील स्वच्छता, पचन आणि रक्तशुद्धीकरण महत्त्वाची आहे. आवळा, हळद, तुळस, नीम आणि कोरफड या पाच साध्या पण अमूल्य औषधींच्या सेवनाने शरीर सदैव तरुण, ऊर्जावान आणि आजारमुक्त राहते. निसर्गाशी एकरूप होऊन जगणे म्हणजेच दीर्घायुष्य, आनंद आणि तंदुरुस्तीचे रहस्य आहे. मित्रांनो, ही कथा फक्त एक गोष्ट नाही तर आपल्या जीवनाला दिशा देणारी शिकवण आहे. गुरुदेवांनी सांगितलेले हे पाच निसर्गदत्त औषध जर आपण मनापासून स्वीकारले तर आपल्या आयुष्यातील अर्धे अधिक आजार आपोआप नाहीसे होतील. चला आपण सर्वजण मिळून या ज्ञानाचा प्रसार करूया. स्वतःसाठी तरुणाई, तंदुरुस्ती आणि निरोगीपणा मिळवूया आणि इतरांनाही या अमूल्य मार्गावर चालायला प्रेरित करूया. नमो बुद्धाय. तुमच्या आयुष्यात नेहमी शांती, आरोग्य आणि आनंद नांदो हीच शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही माहिती प्रत्येकाच्या आयुष्यात आरोग्य आणि आनंद घेऊन येऊ शकते. आमच्या S R Parkare या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक छोटासा पाठिंबा आम्हाला आणखी सुंदर आणि प्रेरणादायी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतो.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. नमो बुद्धाय.